नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सहज मिळेल. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. यानंतर होणाऱ्या व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलची प्लेलिस्ट अवश्य पहा.
इयत्ता सहावी मराठी प्रथम भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण पन्नास गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात चाळीस गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि दहा गुण तोंडी कामासाठी. तोंडी चाचणीसाठी आपल्याला हे प्रश्न विचारले जातील. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, खालील चित्राचे निरीक्षण कर व त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग. बघा ते चित्र, पहिले चित्र, चित्रातील शेतकरी काय करत आहे? उत्तर आहे नांगरणे. शेतकऱ्यांना शेतातील कामासाठी कोणत्या प्राण्यांची मदत होते? उत्तर आहे बैल. बैलाविषयी कृतज्ञता व्यक्त केलेला सण बैलपोळा. परिसरामध्ये पिकणारी दोन पिकं गहू, बाजरी. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, खालील निवेदन काळजीपूर्वक वाचायचे आणि दिलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा पहिला प्रश्न, हे निवेदन कोणी दिले? महावितरण विभागाने. कोणत्या कारणासाठी वीज पुरवठा बंद केला? दुरुस्तीसाठी. वीज पुरवठा कोणत्या वेळेत बंद राहणार आहे? दहा ते चार. जाहिरातील हसेनगर हे कोणत्या जिल्ह्याचे ठिकाण आहे? पुणे. विजेची बचत व्हावी म्हणून तू काय करशील? लाईट, फॅन बंद करेल. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या जाहिरातीमध्येच दिलेली आहेत, तिथूनच ती उत्तरं सगळी शोधून लिहायची आहेत किंवा तोंडी सांगायची आहेत. लेखी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न, एक उतारा दिलेला आहे पाच गुणांसाठी, तो वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. कोणता ते लिहा. सयाजीराव महाराजांनी स्वीकारलेला विचार, शिक्षण हाच सर्व सुधारणांचा पाया आहे. हा भाग एका वाक्यात उत्तरे लिहा दोन गुणांसाठी. सयाजीराव महाराजांनी गरीब व हुशार विद्यार्थ्यांसाठी काय कार्य केले ते लिहायचे. शिष्यवृत्ती देऊन उच्च शिक्षणासाठी परदेशी पाठवले. दुसरे, बडोदा संस्थानात प्राथमिक शिक्षणासंदर्भात कोणता कायदा केला गेला?
ते सक्तीचं आणि मोफत केलं गेलं. वाचनाचं महत्त्व लिहायचं आहे. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, वाचनामुळे आनंद मिळतो, वाचनात जीवनातील अडचणी सुटतात आणि आपलं मन आनंदित होते. त्यानंतर प्रश्न चौथा, वर्ग स्वच्छतेबाबत कोणत्याही पाच सूचना लिहायच्या. वर्ग नेहमी स्वच्छ ठेवा, वर्गात कागद फाडू नका, कचरा नेहमी कचरापेटीत टाका, वर्गातील बेंच खुर्ची स्वच्छ ठेवा, वर्गातील पायदान पायतान स्वच्छ ठेवा, यासारख्या सूचना लिहायच्या. प्रश्न पाचवा बघा, उतारा वाचायचा आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत सहा गुणांसाठी. पहिला प्रश्न, चौकटी पूर्ण करा. सावरपाड्यातील प्रतिकूल परिस्थिती दर्शवणाऱ्या दोन बाबी, दुर्गम रस्ते आणि पाण्यासाठी वणवण, ही उत्तर लिहायचे. पुढचा प्रश्न आहे, तुझ्या शाळेतील खेळाडूची मुलाखत घेण्यासाठी दोन प्रश्न तयार कर. उदाहरणार्थ, तुझे नाव काय, तू कोणत्या खेळात भाग घेतला, तुला खेळण्याची प्रेरणा कोणाकडून मिळाली, हे प्रश्न लिहायचे. पुढचं, वरील उतार्यात उल्लेख केलेल्या खेळाडूचे नाव कविता राऊत. उतार्यातील क्रीडेचे नाव आशियाई क्रीडा स्पर्धा. प्रश्न सहावा, सूचनेप्रमाणे योग्य उत्तर लिहायचे आपल्याला. जीवन मित्रांसोबत शाळेत गेला, क्रियापद आहे गेला. वाक्यातील काळ लिहा, भूतकाळ. राणी गावाला गेली याच्यामध्ये वाक्य आहे आणि त्याचा काळ आहे भूतकाळ. विशेषण लिहायचे पेरूचं, ते आहे गोड. वचन बदलून लिहायचे झाड झाडे. लिंग बदलायचे गाय बैल. विरामचिन्हांची नावं लिहायची आहेत, पूर्णविराम, उद्गारवाचक चिन्ह, हे दोन चिन्ह त्या ठिकाणी आहेत. पुढचा आहे आठवा प्रश्न, दिलेले शब्द टाकून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे चार गुणांसाठी. पहिला शब्द आहे नायक, त्याचं वाक्य बघा, वर्ग नायकाला खूप कामं लागते, करावे लागते. पुढचा शब्द एक त्रिकोण, त्रिकोणाला तीन बाजू असतात. किल्ला, मी रायगड किल्ला पाहिला. औषध, औषध कडू असते. त्यानंतर प्रश्न नववा, तुझ्या मित्राला किंवा मैत्रिणीला क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल अभिनंदन करणारं पत्र लिहायचे. बघा ते पत्र या पद्धतीने लिहा, यासारखा पत्ता लिहा. त्यानंतर दहावा, कविता काळजीपूर्वक वाचायची आणि विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची चार गुणांसाठी.
कवितेत आलेल्या यमकाच्या कोणत्याही दोन जोड्या लिहा. वाकडी तोकडी, मारतात करतात. प्राण्याचं नाव लिहायचे कुत्रा, साप, पेंग्विन, मासा. पुढे खाली दिलेल्या काव्यपंक्तीला जुळणारी एक काव्यपंक्ती तयार करून लिहायची. रंगाचा रंगला सुरेख भोंडला, खेळाडूचा जमला मेळा. पुढचा प्रश्न, पाच सहा ओळीमध्ये आपल्याला कथा तयार करायची. काही शब्द दिलेले आहेत बघा. ती कथा रोहन आणि पक्षी हे नाव त्याला द्यायचं आहे. एकदा एक पक्षी झाडावर बसला होता, पण अचानक त्याचे पिल्लू झाडावरून खाली पडले आणि त्याला दुखापत झाली. रोहनचे लक्ष त्या पिलाकडे गेले. त्याने लगेच त्या पिलाची काळजी घेतली आणि त्याला सुरक्षित जागी ठेवले. काही दिवसांनी पिले बरू झालं पिलू बरं झालं आणि ते आपल्या आईच्या व इतर पक्ष्यांसोबत उडू लागलं. हे पाहून रोहनला खूप आनंद झाला. अशा पद्धतीने आपण कथाही कंप्लीट करायची. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाचे उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.